नवदुर्गेच्या 9 रूपांपैकी देवीचे सहावे रूप हे कात्यायनी देवीच्या नावाने पूजले जाते. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी म्हणजेच अश्विन शुक्ल षष्टमीला कात्यायनी मातेची पूजा मोठ्या उत्साहात केली जाते. देवी कात्यायनीचे हे रूप अत्यंत उज्ज्वल, दिव्य, साहसी व प्रकाशमान आहे व ती सिंहावर स्वार आहे, जे तिची शक्ती व सामर्थ्य दर्शविते. कात्यायनी माता ही चतुर्भुजाधारी आहे, म्हणजेच देवीला चार हात असून उजवे दोन्ही हात हे अभय व वरमुद्रेत आहेत, तर डाव्या हातात कमळाचे फूल व तलवार आहे. कात्यायनी देवीचे पूजन हे केवळ धार्मिक विधीच नाही, तर आत्मविश्वास, धैर्य आणि नकारात्मकतेवर विजय मिळवण्यासाठी प्रेरणा आहे. तर आजच्या या पवित्र दिवशी या कात्यायनी देवीची कथा जाणून घेऊयात. एका पौराणिक आख्यायिकेनुसार माता पार्वती ही कैलासावर एक कुशल गृहिणीप्रमाणे सर्व गोष्टी पाहत होती. पण हे सगळं माता आपल्या आंतरिक शक्तीच्या जोरावर पूर्ण करण्यास सफल झाली. या जगज्जननीने पूर्ण सृष्टीला एक प्रेरणा दिली की स्त्री शक्ती ही फक्त गृहिणीपुरताच मर्यादित नाही. वेळ आल्यावर आपली गृहस्थी आपल्या परिवारापासून दूर राहून कष्ट सहन करून या सृष्टीतील सर्व जीवांचे संकट व दुःख दूर करण्यासाठी पुढे असते व यात त्याग व बलिदानाची कोणतीही सीमा नाही. कारण हा कात्यायनी देवीचा अवतार घेण्यासाठी माता पार्वतीला या मृत्यूलोकात जन्म घ्यावा लागला. प्राचीन कथेनुसार पूर्वी एक कट नावाचे ऋषी होते व त्यांच्या मुलाचे नाव कात्यायन असे होते. ऋषिकुळात जन्मलेल्या कात्यायन ऋषींनी कठोर अशी आदिशक्तीची तपश्चर्या केली व आपल्या घरी देवी आदिशक्तीचा जन्म आपल्या मुलीच्या रूपात व्हावा अशी इच्छा व्यक्त केली. कात्यायन ऋषींच्या या कठोर तपश्चर्येने प्रसन्न होऊन या आदिशक्तीने त्यांच्या इच्छेचा आदर केला. जी स्वतः जगतमाता आहे, तिने भक्ताच्या इच्छेसाठी ऋषी कात्यायनाच्या आश्रमात कन्या म्हणून जन्म घेतला व ती कात्यायन ऋषींची कन्या असल्याने या आदिशक्तीला देवी कात्यायनी म्हणून ओळखले जाते. कात्यायन ऋषींनी देवीला अनेक साधना शिकवून मोठ्या प्रेमाने वाढविले. याच वेळी पृथ्वीवर महिषासूर असुराचा आतंक माजला होता. तो महिष रूप धारण करायचा म्हणून त्याचे नाव महिषासूर असे होते. या महिषासुराने कठोर तप करून ब्रह्मदेवांना प्रसन्न करून अमरत्वाचा वरदान मागितला व तो ब्रह्मदेवाला म्हणाला की माझे वध एक स्त्रीच करू शकेल, इतर कोणतीही देवता, दानव, ऋषीमुनी व स्वतः त्रिदेव माझा वध करू शकणार नाहीत. त्याचं असे वरदान मागण्याचे कारण तो स्त्रीला दुर्बल व शक्तिहीन मानायचा व एक स्त्री त्याला मारण्यास सक्षम नाही असे त्याला वाटायचे. यामुळे त्याला पूर्ण विश्वास होता की या वरदानामुळे तो अमर झाला आहे. पण या सगळ्यामागे या आदिशक्तीचीच लीला होती.
पुढे वरदान प्राप्त झाल्यावर महिषासुराच्या शक्तीत वाढ झाली व त्याने देवतांना हरवून त्रिलोकावर विजय मिळविला. या महिषासूर राक्षसाच्या अत्याचाराला भयभीत होऊन ऋषीमुनी, मानव, देवतागण त्रिदेवांना हाक मारू लागले. यावेळी त्रिदेवांनी या कात्यायनी देवीचे आवाहन केले व सृष्टीच्या कल्याणासाठी माता विंध्याचल पर्वताकडे गेली व तिने तप सुरू केले. जेव्हा महिषासुराला समजले की एक सुंदर साध्वी या विंध्याचल पर्वतावर तपस्येत मग्न आहे, त्याने लगेच आपल्या संदेश वाहकांना पाठविले व मातेकडे प्रस्ताव मांडला. कात्यायनी देवीनेही संदेश पाठविला, तू दिलेला प्रस्ताव मी मान्य करीन, पण त्याआधी तुला माझ्याशी युद्ध करावे लागेल. एका स्त्री देवीने युद्धासाठी आवाहन केले असे समजताच महिषासुराचा राग अनावर झाला व कात्यायनी मातेसोबत युद्ध करण्यासाठी तो विंध्याचल पर्वताकडे गेला व आदिशक्तीसोबत युद्ध सुरू केले. अखेर युद्धात माता कात्यायनी व नवदुर्गेने आपल्या दिव्य त्रिशूलाने महिषासुराचा वध केला. अशी ही कात्यायनी मातेची कथा. या मातेची निष्ठा भावनेने पूजा केल्यास साधकाला अर्थ, धर्म, काम व मोक्ष या चार फळांची प्राप्ती होते व त्यांच्या जीवनामधून शोक, संताप, भय सदा सर्वदासाठी दूर होतो अशी श्रद्धा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम देवी कात्यायने नमः असे लिहिण्यास विसरू नका.